हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळच्या साडेनऊ वाजलेले आहेत, घड्याळामध्ये दाखवते तुम्हाला, तर बघू शकता साडेनऊ वाजलेले आहेत. तर स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, देवपूजा वगैरे करून घेतली. तर इथे बघा देवपूजा पण झालेली आहे मस्त. आणि आज करायचा आहे मसाला, त्यासाठी खोबरं वगैरे रात्री चिरून घेतलेलं आहे, तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं मी. आणि मसाला पण भाजायचा आहे, मसाला साफ वगैरे करून घेतलेला आहे, ठेवलेला आहे. चला किचनमध्ये आणि भाज्या तयार करून मग मठामध्ये जाते. तर आता आलेले आहे किचनमध्ये. तर मस्त छान ना ताजी ताजी भाजी बघा राजगिऱ्याची, सासूबाईंनी काल गावावरून दिलेली आहे, तर ती करणार आहे. आणि ही पापडी करणार आहे. तर पापडी सुद्धा खूप छान हिरवीगार आहे. राजगिऱ्याची भाजी करून घेणार, त्याच तव्यामध्ये पापडीची भाजी करून घेणार, म्हणजे घेवड्याची भाजी करून घेणार आहे. स्वयंपाक तर सगळा झालेला आहे, फक्त भाज्याच राहिलेल्या आहेत. तर चला भाज्या अगोदर करून घेतो, म्हणजे सगळा स्वयंपाक आवरून जाईल.
तर हा व्हिडिओ आहे तो ताईंनो तुम्हाला कालच येणार होता, पण काल ना चटणी कुटून यायलाच मला पावणे नऊ वाजले घरात, त्यामुळे मी काही एडिट केला नाही. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता, मुलं वगैरे बाहेर गेलेली होती, पण नऊ वाजलेले होत्या, त्यामुळे जेवण कधी करायचं आणि एडिट कधी करायचा म्हणून मी काही केला नाही. दिवसभर ना मसाल्याचा खूप माझ्या मागं राडा होता, त्यामुळे म्हटलं चला आज पाठवू, तर आज एडिट करून आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवत्या. तर इथं बघा काल सासूबाईंनी ना राजगिऱ्याची भाजी गावावरून दिलेली होती ना, तीच आता मी करत्या. तर सगळा स्वयंपाक वगैरे झालेला होता, भाज्या दोन आहेत त्या करायच्या होत्या, पापड्या राजगिऱ्याची भाजी.
आणि
तर राजगिऱ्याच्या भाजीला बनवायला ना जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीनच मिनिटामध्ये तयार होते. तेल टाकायचं, त्यामध्ये लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकायच्या, त्यानंतर राजगिऱ्याची भाजी टाकायची, राजगिऱ्याची भाजी हलवून घ्यायची, झाकण ठेवायचं, त्यानंतर मीठ टाकायचं, कारण राजगिऱ्याची भाजीचा आकार मोठा असतो आणि वापरल्यानंतर थोडी कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही आणि वापरल्यानंतर मग अंदाज येतो, त्यामुळे वापरल्यानंतर मग मीठ टाकायचं. तसंच मी केलं आणि त्यानंतर सगळे मसाले टाकले, आपले जे काही घरात बेसिक मसाले असतात ते टाकले आणि पाणी वगैरे टाकायचं नाही, पाणी सुटलं जातं ऑलरेडी त्या भाजीला. तर भाजी वगैरे झाली आणि मी इकडं आलेली आहे. आता मला सगळं उन्हात ना मीठ वगैरे मसाले ठेवायचे आहेत म्हणून बाहेर आली हॉलमध्ये. पाटीमध्ये तीन किलो मीठ आहे ते पिशवीतलं वतून घेते, कारण मला आज मसाला करायचा आहे. काळा मसाला, घाटी मसाला, हा सर्व काही मसाला आहे ना तो करून घ्यायचा आहे. म्हणून म्हटलं चला आता मसाले सुकट ठेवू, ऊन आलेलं होतं ना चांगलं, तर म्हटलं ऊन आहे तोपर्यंतच ना मसाले कडक असे होऊन जातील. तर पाच किलो मिरचीमध्ये ना मी तीन किलो मीठ घालते. तर इथं बघू शकता खडा मीठ घेतलेलं आहे.
मीठ
मिठामध्ये सुद्धा ना थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे थोडंसं ना उन्हामध्ये सुकवून घ्यायचं खडा मीठ. पाठीमध्ये ठेवलं तर कडक होऊन जातं एक ते दोन तासामध्ये. त्यामुळे म्हटलं चला आता खडा मीठ पण सुकवायचं आहे आणि काय काय मसाले सुकवायचे आहेत ते पण बाहेर ठेवू. तर लसूण तर काल मी फोडलेला होता, तुम्हाला दाखवलं मी कालच्या व्हिडिओमध्ये की लसूण मी सगळा फोडून त्याचा पाला वगैरे काढून ठेवलेला होता. तीन किलो लसूण आहे हा. तर याला तेल लावणार, थोडंसं उन्हात ठेवणार आहे अर्धा तास आणि अर्ध्या तासात घरात घेणार आणि त्यानंतर पिशवीमध्ये भरून ना चांगला चोपून घेणार, म्हणजे त्याचे टरपले असतात ना ते निघून जातात. आपले नखं खूप दुखतात लसणाच्या पाकळ्या जर चार सोलाय गेलं तरीसुद्धा. तर आता तीन किलो लसूण सोलायचा म्हटल्यानंतर अशी ट्रिक लावायची, छान असा लसूण सोलला जातो. एका साईडला त्याचे टरपल साईडला होतात आणि लसणाची कळी एका साईडला होते, त्यामुळे असं तेल लावून ना उन्हामध्ये अर्धा तासच फक्त ठेवायचा लसूण. तर चला मी उन्हामध्ये आता ठेवते लसूण आणि सगळे या मसाले आहेत ना ते सुद्धा ठेवते. तर आता गाडीवर ठेवलेलं आहे इथं टपावरती आणि हळकुंड जाड आहेत त्यामुळे मी इकडं ठेवते. आता हळकुंड आहे ना ते दीड किलो आहे, मला ऑर्डरची पण आहेत आणि मला पण घरात करायची आहे हळद, त्यामुळे मी एवढी घेतलेली आहे हळकुंड. तर चला आता सगळे मसाले टाकले, आता मिरचीसुद्धा मला सुकायला टाकायची आहे.
तर इथं बघू शकता
आता आपण जी राजगिऱ्याची भाजी केली ना ती किती मस्त झालेली आहे, बघता क्षणीच ना तोंडाला पाणी सुटतं, एवढी छान झालेली आहे. गावची भाजी म्हटल्यानंतर खूपच छान असतात, चांगली असतात, चव पण चांगली असते, त्यामुळे चांगल्या होतात. तर इकडं आता मी पापडी जी खुडलेली होती ना ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या तेलामध्ये टाकून आता पापडी टाकणार आहे. तर पापडीची पण भाजी करते, कारण पापडी पण करायची होती मला, दोन तीन दिवस आणलेली होती, मुलं म्हणत होती की मम्मी पापडीची भाजी आहे ती कर म्हणून करून घेते. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे पापडी ना चांगली वापरली जाते. तर आता तेलामध्ये चांगली ना वापरलेली आहे पापडी. यामध्ये आता बेसिक मसाले आहेत ते टाकू, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट हे सर्व मसाले टाकून ना आता पापडी हलवून घ्यायची आणि थोडंसं पाणी ओतायचं आहे. अर्धा ग्लासच मी पाणी ओतणार आहे, जास्त पण ओतायचं नाही, जास्त ओतलं तर जास्त शिजून जाते, पण जास्त काही शिजवायची नाही, त्यामुळे थोडंसं पाणी ओतलं. आता जाणार आहे मठामध्ये.
आता चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्ये. भाज्या वगैरे दोन होत्या त्या करून घेतल्या. तर मिरच्यासुद्धा मला सुकायला टाकायच्या आहेत, पण म्हटलं मागं याचं. तर लसूण हळकुंड हे उन्हात ठेवलेलं आहे, कारण हळकुंड आणलेले आहेत जास्तच, मला हळद करायला लागते त्यामुळे. आणि लसणाची ना टरपल कधी काढत बसायचं, हात दुखतात म्हणून तेल लावून ना असं उन्हामध्ये ठेवायचं आणि थोडंसं गरम झाला लसूण की पिशवीमध्ये घेऊन असा चोपायचा, म्हणजे ना सगळी टरपलं निघून जातात. म्हणून मी अशी आयडिया करते आणि न मस्त ना दोन ते तीनच मिनिटामध्ये सगळ्या लसणाची टरपलं आहे ती निघून जातात. तर चला आता मठातून जाऊन येतो.
आता सकाळची वेळ होती त्यामुळे म्हटलं चला स्वामींच्या मठातून स्वामींचं दर्शन करून यायचं. तर आम्हाला फुलं घ्यायची होती स्वामींच्या मठात अर्पण करण्यासाठी, तर मी इथं फुलं घेतली आणि त्यानंतर आणि चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्ये. तर स्वामींचं दर्शन सकाळ सकाळी घेतल्यानंतर खूप छान वाटतं, म्हणून म्हटलं चला स्वामींचं दर्शन करून येऊ आणि त्यानंतर काय असेल ते दिवसभराचं काम करू. तर आता चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्ये. तर बघू शकता सकाळ आहे, तर जास्त काही गर्दी नव्हती. तर इथं ना स्वामींचा मठ आहे, मठ म्हणजे श्री साई मंदिर आहे ना, त्याच मंदिरामध्ये स्वामींचा फोटो ठेवलेला आहे आणि दर गुरुवारी आरती वगैरे होते.
ते
चला स्वामींचं दर्शन वगैरे केलं आणि आता चाललेलं आहे घरी.
तर चाललेलं आहे, पण ऊन एवढं लागत होतं ना, आता मार्च महिना आला आहे त्यामुळे खूपच ऊन आहे.
तर आत्ताच ना मठातून आलेले आहे. खूप छान असं दर्शन झालं स्वामींचं सकाळ सकाळी. आता मला मिरच्या घालायच्या आहेत सुकत, तर ऊन तर छान असं कट्ट्यावरती आलेलं आहे, म्हणून म्हटलं चला मिरच्या घालू आता. तर तुम्हाला दाखवते बाहेर ऊन आलेलं आहे ते. तर हे बघा कागद पण मी हातरलेला आहे इथं. आता मिरच्या सुकायला टाकते. तर सकाळी तर ही गाडीवरती ना हळकुंड वगैरे ठेवलेलं आहे, मीठ वगैरे आणि लसूण. तर चला मिरच्या पण वरनं खाली आणलेल्या आहेत, वरच्या हॉलमध्ये होत्यात ना. तर काल पण घातलेल्या होत्या, तुम्हाला दाखवलेल्या होत्या ना. आज पण म्हटलं उन्हात घालते, कारण कुटाय नेईपर्यंत चांगल्या कडक अशी होतील आणि लवकर बारीक होतात मग. चला तर मग मिरच्या सुकायला टाकते. काल तर मी सुकायला टाकलेल्या होत्या. मिरच्या वाळवायला हा पाचवा दिवस आहे. मस्त छान अशा कडक झालेल्या आहेत. मिरच्या कडक झाल्याशिवाय छान अशा बारीक होत नाहीत आणि आपला जो मसाला आहे ना तो मस्त छान असा होतो. म्हणून मी ना मिरची चांगली वाळवून घेते. डंगामध्ये नेल्यानंतर एकदम बारीक अशी ना मस्त बारीक अशी चटणी तयार होते. म्हणून कधी पण ना मिरच्या आणल्या तर चांगल्या वाळवून घ्यायच्या, म्हणजे आपली चटणी पण छान होते, वर्षभर चांगली राहते. एक दीड वर्ष दोन वर्ष तुम्ही ठेवली ना तरीसुद्धा खराब होत नाही. तर मला तर चटणी करून आता माझे दीड वर्ष झालेले आहे, पण खूप मस्त असा कलर आहे तसंच राहिलेला आहे. काल देठ वगैरे काढून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवलं. खूप वेळ गेला माझा त्यामध्ये, दोन ते तीन तास गेले देठ काढायला मिरचीचे. तर साफ करून घेतलेले आहे, ऊन आलेले आहे, कागद पण हातरला बाहेर. तर चला आता इथं बघा काढलेले आहे मिरची, वरून आणलेले आहे, वरच्या हॉलमध्ये होते ते. तर आता सुकायला टाकते. तर बघा कसा आवाज येतो खळखळ, मस्त असा छान अशा वाळलेल्या आहेत. पाच दिवस झालं वाळवत्या, म्हटलं चांगल्या वाळल्या का नाही कुटतात चांगल्या डंगामध्ये, म्हणून चांगल्या सुकवून घ्यायच्या मिरच्या. आणि चटणीसुद्धा आपली छान राहते वर्ष दीड वर्ष. तर कलर पण बघा किती छान असा लाल कलर आलेला आहे आपल्या मिरचींना. सुकवल्यानंतर पण कलर ना मिरचीला मस्त असा येतो आणि सुकलेल्या पण आहेत मस्त. खळखळ अशी मिरची ना वाजली पाहिजे तेव्हाच समजायचं की मिरची आपली चांगली सुकलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आवाज, सगळ्याच मिरच्या ना अशा खळखळ वाजतायत. आता मिरची सुद्धा उन्हामध्ये सुकाय टाकलेली आहे, तुम्हाला दाखवते एकदा. तर इथं बघू शकता सगळ्या मिरच्या आहेत त्या सुकायला ठेवलेल्या आहेत बाहेर. आणि इथं पण ना सगळ्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, हळकुंड, मीठ असं ठेवलेलं आहे.
तर चला आपल्याला किचनमध्ये जायचं आहे. किचनमध्ये ना भाजी मी ठेवलेली आहे, म्हणजे घेवड्याची भाजी मी मगाशी केलेली होती तयार, पण मठात जायचं होतं म्हणून ना बंद करून गेलेली होती. तर आता चालू केलेला आहे बघा गॅस आणि शिजते आपली पापडी म्हणजेच घेवड्याची भाजी. तर चाललेली आहे घेवड्याची भाजी. तर चला मसाले सुद्धा भाजायचे चटणीसाठी, तर मसाले सुद्धा आता भाजून घेते. आता घरातलं सगळं काम झालेलं आहे, आवरलेलं आहे सगळं काम. म्हणजे लवकरच जरा आवरून घ्यावं काम, म्हणजे मिरचीचा मसाला आहे तो भाजायचा आहे. तर काय काय मसाला भाजते, कसं भाजते ते तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर काळा मसाला मी कसा तयार करते, तर चला मंद आचेवरती कसा मसाला भाजायचा, फास्ट गॅसवरती कोणता मसाला भाजायचा, हे सर्व काही तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये ह्या दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. म्हणजे एक ते दीड तास लागतील आपल्याला मसाला भाजायला जातील आणि मसाला थंड झाल्याच्या नंतर मग कुठून आणायचा आहे. तर चला तर सुरुवात करूया आपण आपल्या मसाले भाजण्यासाठी. गॅस चालू करून आता कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की लगेच ना आपण पहिल्यांदा धनं भाजून घ्यायचं. कढई आपली गरम झालेली आहे. तर सव्वा किलो आपल्याला धनं भाजायचे, तर मी दोन वेळा धनं भाजून घेणार, कारण या कढईमध्ये ना सगळं धनं मावणार नाही त्यामुळे. तर गॅस आहे तो फास्टच ठेवायचा आहे धन्यासाठी.
आज मी काळा मसाला बनवणार आहे. तर पाच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी किती मसाला लागणार आहे तो सगळा ना प्रमाणबद्ध तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर माझ्या ऑर्डर पण होत्या, त्या पूर्ण करायच्या होत्या. मला हळद पावडर पण सांगितलेली होती दोन तीन ताईंनी. त्यानंतर मसालासुद्धा बाहेर ऑर्डर करायचा आहे, त्यामुळे सगळा भाजून घेते व्यवस्थित. तर व्हिडिओ छान होणार आहे, प्रमाणबद्ध आहे सगळा. किती पाच किलो मिरच्यांना किती मसाला लागतो ते सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
ताईनं
जर तुम्हाला मसाल्याची ऑर्डर करायची असेल ना तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तर मसाले कोणकोणत्या प्रकारचे भेटतात ते तुम्हाला मी सांगते. काळा मसाला, घाटी मसाला, आगरी मसाला, कोल्हापुरी मसाला, धना पावडर, हळद पावडर ह्या सर्व प्रकारचे मसाले आहेत ना आपल्या इथं भेटू भेटतात. तर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा आणि सांगा. तर छान पारंपरिक पद्धतीने तयार केलेले आपले मसाले असतात आणि खमंग असे भाजून ना मंद आचेवरती छान असे मस्त मसाले तयार करतो आम्ही. आणि दीड वर्ष दोन वर्ष आपले मसाले खराब होत नाहीत.
मागच्या दोन
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे मिरचीचा माल आहे ते कुठून आणते आणि मिरचीचा माल म्हणा, मिरचीला जे साहित्य लागतं ते सगळ्या वस्तूंना एक नंबर क्वालिटी असते. मी एक नंबर क्वालिटीशिवाय वापरत नाही आपल्या मसाल्यासाठी ज्या खडा खडे मसाले आहेत ते. तर बघू शकता तुम्ही धने पण आपले मस्त ब्राऊन कलरवरती भाजलेले आहेत आणि धन्याचा आकार पण बघा किती मोठा आहे. धने ना असे हिरवे पाहिजेत, धने पिवळे बघून घ्यायचे नाहीत. धने जर हिरवे असतील ना तरच ओळखायचं की नवीन धने आहेत. कधीही चटणीला आपण नवीन धने वापरावे, म्हणजे चटणी आपली जास्त दिवस टिकते.
तर भाजलेले आहेत धने, आता पातेल्यामध्ये वतून घेते.
तर
ह्या व्हिडिओमध्ये सगळी रेसिपी आहे ना काळ्या मसाल्याची ती तुम्हाला दाखवलेली आहे ताईनो. जरी तुम्हाला घरी तयार करायचा असेल ना काळा मसाला तर हा व्हिडिओ तुम्ही बघून काळा मसाला तयार करा, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तुमचा काळा मसाला तयार होणार. तर चला तर आपण आता जिरं वगैरे भाजून घेऊ. मी इथं अर्धा किलो जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा ना छान असं चरचर उडपर्यंत ना जिरं भाजून घ्यायचं. तर जिरं आपलं भाजलेलं आहे, चरचर असं उडायला लागलेलं आहे. तर काढून घेते मी आता पातेल्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही आवाज.
तर बघा कसा आवाज येतोय. तर आता ह्या पातेल्यामध्ये वतून घेते. आता या जिऱ्यामध्ये सुद्धा असं उलातनं फिरवते म्हणजे लवकर थंड होईल. तर हे आहे शहा जिरं. तर हे पाव किलो आहे, अडीचशे ग्रॅम, ते सगळं टाकणार आहे मी जिरं. आता शहा जिरं पण वतून घेते. आता तेजपत्ता भाजून घेते, म्हणजे तेजपत्ता जळणार नाही आपला. लय कढई तापली तर तेजपत्ता आहे तो जळून जातो. तर बघू शकता मस्त असा ना भाजून घ्यायचा. तेजपत्ता ना पन्नास ग्रॅम आहे. आता आपण चक्री फूल भाजून घेऊ. तर चक्री फूल आहे ना ते दीडशे ग्रॅम आहे. चक्री फूल पण भाजलेलं आहे, पातेल्यामध्ये वतून घेते. आता ना बडीशेप भाजून घेऊ. तर बडीशेप सुद्धा पाव किलो आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम आहे. तर बडीशेप सुद्धा लगेच भाजली जाते जिऱ्यासारखी. थोडीशी चरचर उडायला लागली की काढून घ्यायची. तर बघा बडीशेप सुद्धा भाजलेली आहे, काढून घेऊ. आता मी दगडी फूल भाजून घेते, अडीचशे ग्रॅम आहे. दगडी फूल पण लगेच भाजलं जातं कारण पातळ असतं एकदम. काढून घेते. आता मोठी वेलची आहे ना ती भाजून घेऊ. तर मोठी वेलची ना तीनशे ग्रॅम घेतलेली आहे मी. हा मसाला काढून घेऊ.
दीडशे ग्रॅम नाग केशर घेतलेलं आहे.
हे पण ना बिना तेलाचं मस्त असं भाजून घ्यायचं, हे पण लगेच भाजलं जातं. तर चला आपण मसाला भाजलेला आहे, काढून घेते.
आता साडेतीनशे ग्रॅम जावित्री घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची. तर भाजून घेतलेली आहे. आता पसरटची जावित्री असते ना ती सुद्धा मी भाजून घेणार आहे. ती दोनशे ग्रॅम घेतलेली आहे, तर ती सुद्धा आता भाजून घेऊ.
आता आपण दालचिनी भाजून घेऊ. दालचिनी पण आपली भाजलेली आहे, काढून घेऊ दालचिनी. इथं बघू शकता जायफळ घेतलेलं आहे ना, ते आता फोडून घेणार आहे आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये टाकायचं. तर मी असं ना फोडून घेते. तर छोटी छोटी जायफळ आहेत, चार टाकलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे फोडून घेतलं. आता हे थोडंसं ना कढईमध्ये गरम करून घेते. तर आता जायफळ पण गरम करून थोडंसं घेते. जायफळ गरम नाही केलं तरी सुद्धा चालतं, मऊ असतो ना जायफळ, त्यामुळे थोडासा कडक करायचा. तर आता काढून घेते लगेच. आता जे तेलातले मसाले भाजायचे आहेत ना ते भाजून घेऊ आपण. आता कोरडे मसाले तर सगळे भाजून झालेले आहेत. तर आता तेल टाकून ना अगोदर हळकुंड भाजून घेते. दोन तीन पळ्या तेल टाकले. आता तीनशे ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत ना, ते आता तेलामध्ये चांगले भाजून घेऊ ते, म्हणून मी तीनशे ग्रॅम टाकणार आहे. हळकुंडांना असे ना फोड आले पाहिजे तेव्हाच काढायचे. तर हळकुंड आपली मस्त अशी भाजलेली आहेत, मस्त फुलून आलेले आहेत तेलामध्ये. हळकुंड चांगलं भाजलं की आपल्या भाजीला ना कलर खूप छान मस्त येतो, असा लाल कलर येतो. आणि मसाला सुद्धा आपला काळा मसाला खूप मस्त असा लागतो सुद्धा आणि कलर सुद्धा खूप छान येतो. त्यामुळे हळकुंड मस्त असं भाजून घ्यायचं. तर बघा हळकुंड पण यातच ओतलेले आहेत. तर मस्त असे हळकुंड भाजून घेतली आणि मसाला हे थोडासा पसरवून लावते पातेल्यामध्ये, म्हणजे लवकर थंड होईल मसाला. आता लवंग पण भाजून घेऊ आपण. तर ही लवंग आहे ती तीस ग्रॅम आहे. लवंग जास्त पण घालायची नाही, नाहीतर आपला मसाला ना चरकतो. तर लवंग सुद्धा तेलामध्ये चांगली अशी फुटून बाहेर अशी पडत नाही ना तोपर्यंत भाजायची. तर मस्त छान अशी फुटलेली आहे बघा लवंग. तर कलर पण बघा बदली झालेला आहे. असा कलर आला लवंगचा की काढायची. तर चला लवंग पण काढून घेते आता. आता थोडंसं तेल टाकून मोहरी पण आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकते. आता मी यामध्ये मोहरी सोडते. चांगली मोहरी अशी तडतड उडली पाहिजे. मोहरीला सारखं हलवत राहायचं, नाही तर मग खाली जळून जाते मोहरी. तर बघू शकता किती चरचर उडते आपली मोहरी. मस्त अशी भाजून घ्यायची मोहरी. तर आता मोहरी काढून घेते, भाजलेली आहे चांगली. थोडंसं तेल टाकून आता आपण ना, तर इथं बघू शकता खसखस पण ना दीडशे ग्रॅम आहे.
खसखस पण अशी उडली पाहिजे मोहरीवाणी सरसर, तर मस्त अशी ना सरसर उडत्या बघा खसखस पण. म्हणजे आपल्या मसाल्याला ना चव खूप छान लागते, म्हणून आपला मसाला आहे तो आता सगळा भाजून घ्यायचा गरम मसाला सगळा. तर बघा काढून घेते आता. काळी मिरी आहेत तर ही सुद्धा टाकलेली आहेत. तर तीस ग्रॅम काळी मिरी आहेत, जास्त पण टाकायची नाहीत, नाही तर मग चटणी आपली सरकते. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेतो. तेल गरम झालेलं आहे, खोबरं टाकू आपण. खोबरे ना बारीक असं चिरून घेतले. खोबरं असं सारखं हलवीत राहायचं, कारण कढई तापलेली आहे ना, त्यामुळे खालून ना जास्त भाजलं जाईल. खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मसाला आपला तयार केल्यानंतर त्या मसाल्याच्या ना अशा मुठी वळल्या पाहिजेत. मग मुठी वळल्या की आपला आपला मसाला एकदम छान झालाय समजायचं. जर असा कोरडा असला ना मसाला तर तो काही चांगला होत नाही, म्हणून थोडंसं तेल टाकायचं खोबरं भाजताना, म्हणजे आपल्या खोबऱ्याला पण तेल सुटलं जातं ज्यावेळेला आपण खोबरं भाजतो त्यावेळेला तो असा मसाला सुद्धा छान असा लागतो. सर्व मसाला आहे तो भाजून घेतलेला आहे. तर इथं बघा थंड करायला ठेवलेला आहे फॅनच्या खाली, म्हणलं थंड होऊन दे आणि मग भरणार आहे पिशवीमध्ये. खोबरं आहे ते बाजूलाच ठेवलेलं आहे आणि मसाला आहे तो एका पातेल्यामध्ये आहे. तर आता मिरच्या सुद्धा सुकायला टाकलेल्या आहेत ना, ते आता भरते एका गोणीमध्ये, सगळे एकत्र करणार आहे. तर चला मिरच्या बाहेर आणते आणि एकत्र करून ठेवते. हॉलमध्ये सगळा पसाराच आहे. आता ऊन गेलेलं आहे बाहेरचं, म्हणून ना सगळ्या मिरच्या आहेत त्या घरात आणल्या. तर मिरच्या तुम्हाला एकदा दाखवते आणि गोणीमध्ये भरणार आहे आता ठिक्यामध्ये. तर बघा अशा आवाज आला पाहिजे मिरच्यांचा, खळखळ असा आवाज आला का नाही की मिरच्या सुकल्यात चांगल्या. तर बघू शकता किती छान असा आवाज येतोय. आणि एकदा मिरचीचा प्रकार दाखवते, कोणकोणत्या मिरच्या मी आणलेल्या आहेत. तर ही मिरची ना तीन किलो लवंगी मिरची आहे. तर ही मिरची बघा बेडगी मिरची अर्धा किलो, पापडी मिरची अर्धा किलो, तर ही आहे ती संकेश्वरी आहे अर्धा किलो, आणि ही काश्मीरी आहे लाल तिखट. ही फक्त मी पावडर करून ठेवणार आहे, ह्यामध्ये काही मिक्स करणार नाही. ह्यामध्ये ना काश्मीरी मिरची आहे ती ही आहे बघा. तर ही अर्धा किलो घेतलेली आहे लवंगी मिरचीमध्ये मिक्स करायला. फक्त ही काश्मीरी आहे ना मिरची, ती फक्त मी बाजूला काढणार आहे ही वाली, कारण एक किलो काश्मीरी पावडर करून ठेवायचे. तर चला आता ह्या सगळ्या मिरच्या आहेत ते एकत्र करून भरणार आहे गोणीमध्ये.
आता मी मिरच्या आहेत त्या एका गोणीमध्ये मिक्स करूनच भरणार आहे. तर चार पाच दिवस मी सुकायला टाकत होती ना, त्यावेळेला वेगवेगळ्या टाकायची सुकायला, कारण आपल्याला साफ करता वेळी मिरची ना व्यवस्थित करता येते, नाही मोठी नाही बारकी असं होत नाही, एकसारखी साफ करता येते आणि देठ पण काढता येतात चांगले. त्यामुळे सगळे देठ काढून घेतलेले आहेत मिरचीचे. तर एका गोणीत भरते म्हणजे काय होईल, न्यायला पण व्यवस्थित येईल, नाही तर मग न्यायचं कसं असा प्रॉब्लेम होतो. तर चला आता मोठी अशी गोणी घेतलेली आहे, सगळ्या मिरच्या आहेत ना त्या एकाच गोणीमध्ये भरून घेते.
पाच किलो या मिरच्या आहेत, भरलेल्या आहेत गोणीमध्ये. आणि इथं तुम्हाला मसाला दाखवते. तर इथं लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथं काश्मीरी पावडर बनवायची आहे म्हणून ही एक किलो मिरची आहे काश्मीर. इथं मीठ घेतलेलं आहे तीन किलो. आता इथं मसाले भाजलेले होते ना आपण, ते घेतलेले आहेत. त्यानंतर इथं खोबरं आहे, तर बघू शकता याच्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे. तर असा हा सर्व मसाला आहे. आता सगळा मसाला वगैरे बांधून घेतलेला आहे, मिरच्या पण बांधलेल्या आहेत, सगळी तयारी झालेली आहे. तर आता जायचं आहे मिरच्या कुटायला. तर चला बाहेर तुम्हाला दाखवते मिरच्या बांधून ठेवलेल्या आहेत त्या. तर ह्या बघा. आणि ओमकार आहे ते घालवा येतोय मला, गाडी काढतोय तो. तर चला आता किती वाजता आहेत काय माहिती, गर्दी आहे का काय, उन्हाळा आहे त्यामुळे असं वाटतं की गर्दी असेल. तर चला बघू आपण डंगावरती आहे का गर्दी. तर आता ना मी डंगामध्ये आलेले आहे, मिरच्या वगैरे ठेवलेल्या आहेत, कुटलेले नाहीत अजून, कारण गर्दी आहे, आतमध्ये नंबर लागलेले आहेत म्हणून थांबलेले आहे. तर आता कुठाय घ्यायचे आहेत थोड्याच वेळामध्ये. तर उशीर तर झालेला आहे, सहा वाजलेले आहेत. तर बघू आता किती वाजता आहेत आपल्याला घरी जायला. तर अंधार तर पडायला आलेला आहे. तर तिथे ठेवलेल्या आहेत मिरच्या बघा, त्या बघू शकता तुम्ही. आता नंबर येईल, गर्दी तर आता कमी झालेली आहे. तर तुम्हाला बघा दाखवते. तर आता गर्दी कमी आहे पण मिरच्या आतमध्ये आहेत. तर इथं ना आपल्या मिरच्या आहेत ह्या, मसाला वगैरे मिरच्या एकत्रच बांधलेल्या आहेत. तर आता थोडी गर्दी कमी आलेली आहे, मग अशी खूपच होती. तुम्हाला आवाज येतो का नाही काय माहिती, कारण डंग चालू आहे त्याच्यामुळे आवाज येणार नाही.
मी मिरच्या घेऊन डंगावरती आले त्यावेळेला खूप गर्दी होती, पण आता कमी आलेली आहे. आता ना माझ्या मिरच्या टाकलेल्या आहेत बघा. ह्या साईडला काळा मसाला तयार करायचा चाललेला आहे आणि एका साईडला काश्मीरी पावडर पण तयार करायची चाललेली आहे, कारण काश्मीरी मिरच्या पण मी आणलेल्या होत्या ना, काश्मीरी पावडर पाहिजे होती ऑर्डरसाठी, त्यासाठी. तर इकडे हे काका बघा काश्मीरी पावडर आहेत ना ते तयार करतायत आणि त्या साईडला पुढच्या साईडला भाव आहेत ते काळा मसाला तयार करतायत. तर ह्या डंगामध्ये खूप स्वच्छता असते बरं का, म्हणून मी इथं येते. खारघरमध्ये दोन ते तीन डंग आहेत माझ्या घराच्या जवळच, पण मला इथं आवडतं कारण बारीक एकदम मसाला केला जातो म्हणून मी इथं येते. आणि चाळा पण त्यांचा बघा खूप बारीक असा आहे, त्यामुळे छान अशी चटणी पडते.
तर आत्ताच ना घरी आलेले आहे डंगातून मिरच्या कुटून. तर ही बघा चटणी तयार केलेली आहे.
तर मगाशी आपण नेलं ना त्यावेळेला केवढी म्हणजे गोणी दिसत होती आणि आता बघू शकता तुम्ही किती छोटी गोणी दिसत्या. तर मिरच्या असतात त्यामुळे ना म्हणजे असं फुगल्यासारखी गोणी दिसत होती. मिरच्या कुटल्यानंतर खूप म्हणजे कमी मसाला होतो, तुम्हाला दिसतच असेल मगा मगाची गोणी आणि आत्ताची गोणी केवढी आहे. तर सगळा मिळून मसाला ना तेवढा आहे. तर दाखवला तुम्हाला मी. आणि घड्याळात पण दाखवते किती वाजलेले आहेत. मी दुपारी पाच वाजता गेलेली होती, एवढी गर्दी होती गेल्यानंतर. तर तुम्हाला दाखवलं ना त्यावेळेला थोडी कमी आलेली, उलट त्याच्या अगोदर खूप अशी गर्दी होती. तर इथं बघू शकता तुम्ही नऊ वाजाय आलेले आहेत, तर साडेआठ तर वाजून गेलेले आहेत. मुलं आहेत ती, ओंकार आहे तो जिमला गेलेला आहे आणि विघ्नेश आहे तो सायकल चालवायला मैदानात गेलेला आहे. आता स्वयंपाक तर करायचा आहे. तर व्हिडिओचा मी एंड इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना बाय.